मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता सहावी या पाठ्यपुस्तकातील चौदा नंबरची कविता आता उजाडेल या कवितेचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. मुलांनो, आधी आपण कविता वाचून घेऊयात. आता उजाडेल, ऐका, म्हणा, वाचा. आता उजाडेल खिन्न अंधाळा अंधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल, आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल, आता उजाडेल. वारा हसेल पर्णात, मुग्ध हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल, आता उजाडेल. आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, आता उजाडेल. फुलतील नकळत कळ्यांतले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल, आता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशांचे महादान कणाकणात स्फुरेल, आता उजाडेल. आज सारे भय सरे, उरी ज्योतिर्मय झरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल, आता उजाडेल, आता उजाडेल. खरंच मुलांनो, किती सुंदर कविता आहे. या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. तर कवी मंगेश पाडगावकर हे धारा नृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम इत्यादी त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आता उजाडेल ही कविता त्यांच्या जिप्सी या कविता संग्रहातून घेतलेली आहे. या कवितेविषयी पाहूयात. या कवितेमध्ये सूर्य उगवण्याच्या वेळी निसर्गात कोणकोणत्या आनंददायक गोष्टी घडतील याचे मनोहर चित्र कवीने या कवितेत मांडले आहे. आणि खरंच मुलांनो, खूप सुंदर अशी कल्पना, खूप सुंदर असे पहाटेचे वर्णन कवी मंगेश पाडगावकर यांनी या ठिकाणी केलेले आहे. आता आपण कवितेचे स्पष्टीकरण पाहूयात. आता उजाडेल खिन्न अंधळा अंधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल, आता उजाडेल.
इथे कवी म्हणतात आता उजाडेल. आता उजाडेल म्हणजे आता सूर्योदय होईल, सूर्य उगवेल. खिन्न अंधाळा अंधार, खिन्न खिन्न म्हणजे उदास, उदास असा अंधार जो आहे तो आता ओसरेल. लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल. कलाबूत म्हणजे चांदी किंवा सोन्याची जर, मोहरेल म्हणजे बहरेल. इथे कवी म्हणत आहे की आता उजडणार आहे म्हणजे आता लवकरच सूर्योदय होणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे की खिन्न अंधाळा अंधार आता ओसरणार आहे. लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल, किरणांवरती आता सोनेरी जर बहरणार आहे आणि आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल, आता उजाडेल. इथे शुभ्र, शुभ्र म्हणजे पांढरा, स्वच्छ, मृदू म्हणजे कोमल, खग म्हणजे पक्षी, पालवेल म्हणजे फुटेल. इथे कवी म्हणत आहे आनंदाच्या शुभ्र स्वच्छ अशा लाटा आता गात गात फुटतील आणि पक्ष्यांच्या कोमल गळ्यातून किलबिल फुटेल, कारण आता उजाडलं आहे. मुलांनो, रात्री पक्षी त्यांच्या घरट्यामध्ये गुपचूप जाऊन बसतात, पण सकाळी ज्यावेळेस पहाट होते त्यावेळेस पक्षी घरट्यातून बाहेर येतात आणि त्यांचा किलबिलाट सुरू होतो. वारा हसेल पर्णात, मुग्ध हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल, आता उजाडेल. पर्ण म्हणजे पान, मुग्ध म्हणजे अबोल, गहिवरल्या म्हणजे मनात गलबलणे, प्रकाशी म्हणजे प्रकाशात, दहिवर म्हणजे दव. कवी म्हणत आहे की पानापानात वारा हसेल आणि आपल्या मुग्ध हिरवेपणात तो हरवून जाईल. आनंदात पारिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, आता उजाडेल. कवी पुढे म्हणत आहेत की आता आनंदाची पहाट होणार आहे, सगळीकडे सुंदर अशी किरणे पसरणार आहे आणि याचा सर्वांनाच आनंद होणार आहे. आणि ह्या आनंदात पारिजात उधळील बरसात. पारिजात, पारिजात म्हणजे प्राजक्ताचे झाड, बरसात म्हणजे वर्षाव. पहाट झाल्याच्या आनंदात पारिजात आपल्या फुलांचा वर्षाव करणार करेल. गोड कोवळा गारवा सुगंधात थरवेल आणि कोवळा गोड असा गारवा सुगंधात थरारेल, आता उजाडेल.
फुलतील नकळत कळ्यातले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल, आता उजाडेल. पुढे कवी म्हणत आहे की कोणीतरी देवदूत येईल आणि नकळतपणे कळ्यांना फुलवील आणि त्यांचे फूल होईल आणि निळा सोनेरी गौरव, गौरव म्हणजे सन्मान, दिशा दिशातून उमलेल. निळ्या आकाशात सोनेरी गौरव दिशा दिशात उमलेल, कारण आता उजडणार आहे. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशांचे महादान कणाकणात स्फुरेल, आता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून निघतील. प्रकाशाचे महादान, महादान म्हणजे सर्वात मोठे दान, कणाकणात स्फुरेल, स्फुरेल म्हणजे पसरेल, कणाकणात प्रकाशाचे महादान पसरेल, कारण आता उजाडेल. आज सारे भय सरे, उरी ज्योतिर्मय झरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल, आता उजाडेल. भय म्हणजे भीती, सरे म्हणजे संपणार, उरी म्हणजे हृदयात, मनात. कवी म्हणतात की सूर्याच्या आगमनाने सारी भीती आता निघून जाईल, संपून जाईल आणि मनामनामध्ये प्रकाशाचे झरे वाहू लागतील आणि असा हा पहाटेचा मंगलमय आशीर्वाद प्राणातून उगवेल, कारण आता उजाडेल. आता सूर्योदय होणार आहे. मुलांनो, सूर्योदयाचं म्हणजे पहाटेचं खूप सुंदर वर्णन ह्या कवितेत कवीने केलेलं आहे. ज्यावेळेस पहाट होते त्यावेळेस सर रात्रीचा जो अंधार असतो तो संपतो आणि नवीन दिवसाची सुरुवात होते. सर्व अंधार ओसरून सगळीकडे सोनेरी प्रकाश पसरतो. तो सोनेरी प्रकाश पाहून आपल्या मनातील सगळी भीती पळून जाते आणि मनामनामध्ये प्रकाशाचे झरे वाहू लागतात. जणू काही हा सोनेरी प्रकाश आपल्याला मिळालेला पहाटेचा आशीर्वाद आहे असं या ठिकाणी कवीला वाटत आहे. मुलांनो, ही कविता तुम्हाला नक्कीच समजली असेल. अशाच नवनवीन कवितेंचा, धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.